कशी आपदा उठली बघितलं का आज? वारं जर सुटलं या, काय सांगून उपयोग नाही, इतकं वारं सुटलं या. त्यात लाईट नाही, काय घोटाळा झाला या कुणास ठाऊक. बाहेर करतीया बाबाच्या भात शिजू घातलाय, ती भात सुद्धा शिजन आहे त्या वाऱ्यानं. झाकून ठेवलंय आता, वापरल्यावर म्हणलं चट परत खाया येईल. बारा वाजून गेले त्या कावा खायचं सांगा. पोरांनी शिळपाक होतं ती खाल्लंय सकाळी. ह्यांचा हाय आज शनिवार, त्यामुळं जरा घाळच बसली हा. दादू आलाय खालनं पळत, काय झालं रे, गावलं का कालवाड? आणि खाली रानात गुरं बांधलेलं कालवाड आपलं सुटलंय त्या गुरातनं, गेलत कुठं निघून वाटतं, गावलंय आता, गेलती खाली सगळी तिघं पण. तर कालच्या व्हिडिओला कमेंट एक लय चांगले चांगले केले त्या काय जणांनी, काय जणांनी त्याच्यापेक्षा पण चांगले केले ते, त्यांचं मनापासनं धन्यवाद. चांगल्या कमेंट करणाऱ्याला, लय लय चांगल्या कमेंट करणाऱ्याला. माणसाला लगेच तुम्ही वाईट ठरवता आहे का नाही, ती वाईट आहे, ते असलंच आहे, लगेच लगेच त्याला वाईट ठरवता तुम्ही. कशा पाय असं बोलता, कशा पाय असं कमेंट करता? आ एवढं तुमच्या संग चांगलं राहावं, एवढं तुम्हाला चांगलं बोलून, एवढं तुमच्या संग माझं सुख दुःख सगळं सांगून तुम्ही डायरेक्ट मला असं कमेंटमध्ये बोलताय म्हणल्यावर कसं करायचं सांगा? आता कमेंट केलेलीच मला नाव घेता येतंय, ती कोण होतं काय मला सगळं सांगा येतंय, पण मी ती करणार नाही, वाईट बोलणार नाही. ज्या कुणी ताईनं असो किंवा दादानी असो, तुम्ही कमेंट केली या ती एका दृष्टीनं माझ्यासाठी बरोबरच आहे तुमची कमेंट. आमच्या दोघात असते ती भांडणं, पण भांडणं असते ती म्हणून शिला मी घर सोडून तर गेली नाही अजून, किंवा माझ्या नवऱ्याला सोडून मी गेली नाही. तुम्ही जे अशा कमेंट करून एखाद्याचं मन दुखवताय का नाही, ही चुकीच आहे. कारण की कसं असतं, माणसाला चुकीचं ठरवणं किंवा तू एक डायरेक्ट वाईट आहे म्हणणं लय वाईट आहे ते. जर समजा तुम्हाला जर कोण एखादा अनवळखी माणूस जर म्हणलं की तुम्ही वाईट आहे, तुम्ही असलंच आहे, तुम्ही आगलावी आहे किंवा तू आगलावी आहे, जर असं कोण म्हणलं तर कसं वाटेल तुम्हाला? तुमच्या मनाला काय वाटेल की आपण एवढं चांगलं राहून, एवढं आपण चांगलं बोलून आपल्याला अशी बोलते ती, आपल्याकडं काय चुकलंय वाटेल का नाही? मला दुःख नाही तुम्ही अशी कमेंट केलेल्याचं, पण काय वाटतं आपण एवढं चांगलं राहून एवढं सगळं माझं काय असेल ते घरातलं मी सगळं सांगते तुम्हाला, तरी पण तुम्ही मला काल अशा कमेंट केल्या. मी काय पूनमताईला काय वाईट सांगितलं नाही किंवा त्यांनी पण मला वाईट काय सांगितलं नाही, तरी पण तुम्ही असल्या कमेंट चांगले केले ते मला. का असं माझ्याकडनं काय चुकलं ते तर तुम्ही सांगा. मी काय चुकीचं बोलली का? स्वप्न प्रत्येकाचे असते ती, सगळ्याला वाटतं स्वप्न पूर्ण व्हावं, त्यात काहीच वाईट नाही. आणि मी काय वाईट बोलली असं मला तर काय वाटत नाही.
बरी ल गेली आग लावायला. मी काय आग लावली नाही त्यांच्यात. तुम्ही असं क बोलताय, असं करा कमेंट करताय. देव म्हणते ती की प्रत्येक प्रत्येकाच्या मागं देव असतो, प्रत्येकाच्या मागं काय ना काय चांगली माणसं असते. ती ती माणसं माझ्यासाठी काय आहे ती मला माहीत आहे, भाव माझ्यासाठी काय आहे ती मला माहीत आहे. कारण की ती आजपर्यंत चुकीचा वागला पण नाही आणि इथनं पुढं पण वागणार नाही. पण कालच्या जी तुम्ही मला कमेंट केले त्या त्या कमेंट बघून शिना खरं मला वाटायला ल कुठं तर आपण चुकलो काय की, तेव्हा अशा कमेंट आपल्याला आल्या, कमेंटमधनं आपल्याला सांगितलं तू तुझं तुझं बघ, तुझ्या घरात काय चालू आहे. त्यांचं मला नाव घेता येतं, मी पहिल्यांदा पण तुम्हाला म्हणले, पण मी घेणार नाही, तसं करणार नाही. एवढंच सांगते, एखाद्याला वाईट डायरेक्ट ठरवत जाऊ नका. कारण की आपण डायरेक्ट बोलतो, तू चुकीचा आहे म्हणतो, तिथंच आपण चुकतो, तिथंच आपण एकामेकापासून लांब होतो. आपण काय करतो, चूक बरोबर का चूक बघत नाही, डायरेक्ट एखाद्याला एखाद्यावर आरोप जर करायचा असला तर डायरेक्ट करतो. त्याचं मन दुखल का, त्याला काय वाटेल का ही बघत नाही. तुम्हाला जर एखाद्यानं असं बोललं तर तुम्हाला काय वाटेल? टेन्शन येईल का नाही? भाकर तुकडा खाचाल का तुम्ही? नाही ना. लगेच तुमची जी कोण आहे ती त्याला सांगचाल का नाही, मला अमुक अमकी अशी म्हणली, मला अमुक अमकी तशी म्हणली, माझं काय चुकलं होतं? मी चांगलंच बोलली होती, वाईट काहीच बोलली नव्हती. तरी तुम्ही मला एवढ्या चांगल्या कमेंट केल्या त्या, मी अजून पण चांगल्या म्हणते या. मग वळखा तुम्ही एखाद्याला असं ख खचवत जाऊ नका. आणि गरीबाला तर कधीच खचवत जाऊ नका. गरीब तुम्हाला सुख दुःख सांगतंय, त्याचं त्याच्या घरात काय चाललंय नाही ती सगळं सांगतंय तुम्हाला. म्हणून तुम्ही त्याच्या गरिबीची मजा करताय ना, मजा उडवताय कमेंटद्वारे. तुमच्यात सुद्धा काय ना काय बोलण्यानं बोलणं वाढत जाईल असलं बघून शिनाय, असल्या कमेंट बघून. पण माझं काय चुकलं एवढं तुम्ही सांगा, मी काय चुकीचं बोलली एवढं? तुम्ही एवढ्या चांगल्या कमेंट मला केल्या, मी आजपर्यंत तुम्हाला कुणालाच काय बोलली नाही. तुम्ही एवढ्या मला कमेंट केल्या ही आजपर्यंत कधी कधी मी तुम्हाला काय बोलली नाही. पण जे काल तुम्ही कमेंट केले त्या त्यांना माझ्या मनाला खरंच लय वाईट वाटले. सगळ्यांनी कमेंट काय वाईट केले ते अशी म्हणत नाही मी, सगळ्यांनी कमेंट केले त्या वाईट नाही, पण त्यातली एक दोघं तिघ जण कोण आहेत व्यक्ती, त्यांनी ज्या अशा कमेंट केले त्या त्यांच्या कमेंट मी वाटतंय मला की मी पण अजून म्हणते असू द्या, चुका प्रत्येकाकडं होते, ते त्यांच्याकडं पण झालं असेल, काहीतरी गैरसमज झाला असेल, अजून असं म्हणून शिना गबसतीय.
माझं चुकलं, माझं सुख दुःख तुम्हाला सांगितलं, माझ्या गरिबीची तुम्ही चेष्टा केली. मी काय सगळ्याला बोलते असं नाही बहिणीनं माझ्या, ज्यांनी कुणी मला वाईट कमेंट केली मी त्यांना बोलते. आता वाईट म्हणली मी, कारण की माझ्यासुद्धा मन, मला सुद्धा मन आहे, वाईट वाटलं माझ्यासुद्धा मनाला. का हो तुमच्या बहिणी बाळाला तुम्ही असंच बोलता, अशाच कमेंट करता? जरी त्यांचा या- काय असला चॅनल किंवा काय, तुम्ही असंच त्यांना बोलणार का? एखादी बाय जिद्दीतनं गरिबीतनं जर काय करत असेल, गरिबीतनं ती उभं राहत असेल, ती काय तर करून दाखवण्याचा प्रयत्न करत असेल, तुम्ही तिला असं खचवणार आहे ना, आणि ती मग खचणार. सगळीच तशी असते ती तसं नसतंय. मी सगळ्याला बोलते असल्यातला भाग नाही. ती म्हणते ती की आंब्या आडीत एखादा का आंबा बाद असतो, ती पूर्ण आडी नासवतो. एका आंब्यामुळं पूर्ण आडी नासते. असं काम झालंय माझं. तुम्हाला काय वाटलं तुमच्या त्या कमेंट बघून मी खचून जाईल, मी रडल? उलटा मला तुमच्या त्या कमेंटनं धीर भेटला. मी श्रीमंत नाही, तुम्हाला अजून पण सांगते मी गरीब आहे, गरीब आहे. हो काही चुलीवर केलंय माझा स्वयंपाक बघा. मी काय जहागीरदारी नाही, फक्त ह्या गोष्टीचं वाईट वाटतंय की आपण चांगलं राहिलेल्याचा लोक फायदा घेते ती. आपण किती साधं भोळं आहे, आपण किती गरीब आहे हे सांगतोय, त्याचं लोक फायदा घेते. माझं मी काय कुठं गेली नाही, तुम्ही म्हणसाल कुठं तर दुसरीकडे आहे बाई माझं घर, माझा पत्रा.